काय सांगाल तुम्ही SP ऑफिसला आलात, काय तक्रार आहे?
आमची चकलांबा पोलीस स्टेशन मार्फत तक्रार आहे. माझी मुलगी 10-12 दिवसापासून बेपत्ता आहे, अल्पवयीन आहे ती. आम्ही आता इथं SP ऑफिसला भेटायला आलो होतो.
चकलांब्याला कंप्लीट करायला गेलतो, पण कसलीच तर आमची तक्रार पण त्यांनी हे नाही केली. त्यांच्या म्हणजे माहिती असून पण त्यांनी त्या आरोप्यांचे नाव पण नाही घेतले आणि त्यांनी दखल पण नाही घेतली. आज 12 दिवस झाले आमची मुलगी गायब झालेली. तर आम्ही त्यांना की फोन म्हणजे विचारलं का ते आम्ही म्हणतो तपासातच अजून तपास करतो तर, आणि भेटली तर तुम्हाला भेटली तर आम्हाला सांगा किंवा आम्ही भेटले तर तुम्हाला सांगू. म्हणून आज 10-12 दिवस आम्ही वाट पाहिली, म्हणून आज आम्ही SP ऑफिसला आलेलो.
मूळ तर मला हे यांचा मुद्दा काहीच माहीत नव्हता, परंतु मी माझ्या कामानिमित्तानं कोर्ट म्हणजे SP ऑफिसला आले होते आणि तेवढ्यात मला ह्या ताई भेटल्या. भेटल्याच्या नंतर त्या थोड्याशा रडत होत्या, नाराज झालेल्या होत्या आणि मी त्यांना जरा थोडी विचारणा केली तर त्यांनी मला त्यांची पूर्ण कहाणी सांगितली आणि त्यांच्या अल्पवयीन मुलींवर अन्याय झालेला तर आहेच, परंतु त्या मुलीचा आज गेल्या 12-13 दिवसापासून तिचा बेपत्ता आहे आणि बेपत्ता असून ते असून तरी त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार जरी दिलेली असून तरी त्या पोलीस स्टेशननी त्या त्या घटनेवर काही प्रतिक्रिया काही दिलेली नसून आणि ह्यांनी वारंवार त्यांच्या माहितीनुसार त्यांनी वारंवार पोलीस स्टेशनला विचारणा केली, परंतु पोलीस स्टेशननी त्यांना फक्त अशी आश्वासनं देण्यात आले की तुम्हाला सापडली तर आम्हाला सांगा, आम्हाला सापडली तर तुम्हाला सांगू. हे सगळं वर्तणूक म्हणजे यांची ही चुकीचं आहे. परंतु ह्या जर या संबंधित पोलीस स्टेशननी जर नाही त्या मुलीला लवकरात लवकर शोधण्याचा काम नाही केलं किंवा लवकरात लवकर त्यांना न्याय नाही मिळवून दिला तर आम्ही येत्या 2-3 दिवसात आणखी त्यांची वाट पाहू आणि नसता आम्ही कलेक्टर ऑफिसला एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून किंवा एक मी सोशल वर्कर म्हणून मी काही महिलांना सोबत घेऊन त्या मुलीला न्याय मिळवून देण्याचं काम मी मात्र माझं नक्कीच केल्याशिवाय राहणार नाही.
पोलीस स्टेशन येथे गेल्या 10-12 दिवसापासून एक अल्पवयीन मुलगी घरातून बेपत्ता झालेली आईबापाच्या लक्षात आल्याच्या नंतर आईबापांनी पोलीस स्टेशनला ज्यावेळेस तक्रार देण्यास गेले त्यावेळेस आरोपीचं नाव पोलिसांना त्या आईवडिलांनी पूर्णपणे नाव, पत्ता, ॲड्रेस सांगून देखील पोलिसांनी अज्ञात व्यक्तीसंग मुलगी गेली असं FIR मध्ये नोंद करून त्या मुलीच्या आईवडिलाची पिळवणूक करून त्यांना आज 10-12 दिवस झालेत उलटून गेले तरी बी त्या मुलीचा शोध लावलेला नसून लवकरात लवकर पोलिसांनी शोध लावा. त्याकरता आज SP ऑफिसला आम्ही निवेदन देण्यासाठी त्या मुलीच्या आईवडिलांसंग आम्ही आलेलो आहोत.
काय इशारा असेल त्याचा?
पुढील जर अजून 2-4 दिवसात जर मुलीचा शोध नाही लागला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही मोठ्या प्रमाणात महिलांना घेऊन आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येत आहे.